बीड जिल्हा मध्यवर्ती कारागृहात अनेक धक्कादायक प्रकार समोर येत आहेत. वाल्मिक कराडला दिलेली व्हीआयपी ट्रीटमेंट असो किंवा अनधिकृतपणे केलेली वृक्षतोड, आणि आता त्यानंतर अजून एक व्हिडिओ समोर आलाय ज्यामुळे कारवाईची शक्यता निर्माण झाली आहे. या व्हिडिओमध्ये जेलरची गाडी कैद्याकडून धुवून घेतली जात आहे. त्यामुळे बीड जिल्हा मध्यवर्ती कारागृहाचे अधीक्षक पेट्रस गायकवाड वादाच्या भोवऱ्यात अडकले आहेत. गंभीर गुन्हा भोगणाऱ्या कैद्याकडून घरातली कामं आणि वाहनही धुवून घेत असल्याचं उघड झालंय आणि त्याचाच एक व्हिडिओ समोर आलाय ज्यामध्ये कैद्याकडून वैयक्तिक कामं करून घेतली जात आहेत. आता त्यामुळे गायकवाड अडचणीत सापडले आहेत. यापूर्वी सुद्धा जळगावला असताना त्यांचं निलंबन झालं होतं. कैद्यांचे हक्क आणि संरक्षणाच्या बाबत कशा पद्धतीने वागणूक दिली जाते यावरती आता सवाल उपस्थित केला जातोय. तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.